स्वयंपाकघरातील खजिना या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आपल्या ज्या घरातल्या मसाल्याच्या डब्यामधील चार पदार्थ आहेत ते वापरून आपण पोटाच्या तक्रारी कशा दूर करता येतील हे बघणार आहोत. तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या स्वयंपाकघरातील खजिना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया हे मसाल्याच्या डब्यातील कोणते ते चार पदार्थ आहेत. पहिला पदार्थ आहे दालचिनी. दालचिनी आपल्या पोटासाठी अत्यंत अशी फायदेशीर आहे. शरीर गरम ठेवण्यासाठी ती अतिशय चांगलं काम करते. रक्ताभिसरण संतुलित ठेवण्यासाठी अत्यंत अशी महत्त्वाची आहे. शरीराची रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत अशी ही फायदेशीर अशी ही दालचिनी आहे. याच्यामधील जे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल जे गुण असतात याचा वापर आपल्याला अल्सरपासून वाचवण्यासाठी मदत करत असतो आणि आपलं पचन नीट ठेवण्यासाठी सुद्धा मदत करत असतो. याच्यामधील जे mineral, manganese, fibre, essential oil आहेत हे पोटासंबंधित ज्या काही तक्रारी असतील त्याच्यातून आराम पडण्यासाठी मदत करत असतात. यासाठी आपण दालचिनीचा चहा प्यायचा आहे. यासाठी चहामध्ये दालचिनी टाकून तो चहा बनवायचा आहे आणि तो आपण पिऊ शकतो. याच्यामुळे आपल्या शरीराला त्याचे चांगले फायदे मिळतात. तसेच ज्यांना डायरिया झाला असेल त्यांनी दिवसातून दोन वेळा पाण्यासोबत तीन ग्रॅम दालचिनीची पावडर घ्यायची आहे आणि ते पाणी दोन वेळा प्यायचं आहे. याच्यामुळे ते थांबण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच खोकल्यामध्ये सुद्धा दालचिनी अत्यंत अशी प्रभावी आहे. यासाठी दालचिनीची पावडर आणि मध एकत्र करून ते खायचं आहे. त्यामुळे खोकल्यामध्ये सुद्धा चांगला आराम पडायला मदत होत असते. यामुळे एकूणच आपल्या पोटाच्या ज्या काही तक्रारी असतील त्या दूर करण्यासाठी दालचिनी आपल्या शरीरासाठी अत्यंत अशी फायदेशीर आहे. दुसरा मसाल्याच्या डब्यातील पदार्थ आहे तो म्हणजे हळद. हळद अँटीसेप्टिक आहे हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, पण शरीरावर कुठे सूज वगैरे आली असेल तर ती कमी करण्यासाठी सुद्धा अत्यंत अशी ही फायद्याची आहे. याच्या वापरामुळे आपल्या पोटामध्ये गॅस होत नाही, अपचनापासून आपल्याला आराम मिळतो. तसेच लिव्हरसाठी सुद्धा खूप अशी ही फायदेशीर आहे. ज्यांना लिव्हरच्या काही समस्या असतील यांनी हळदीचं पाणी पिलं तर त्यांना अत्यंत असे चांगले फायदे मिळतात. यासाठी हळद आपल्या आहारामध्ये असलीच पाहिजे. हळद आपली रोगप्रतिकार क्षमता क्षमतासुद्धा वाढवते आणि आपल्या जे त्वचा आहे त्वचेसंबंधित काही आजार असतील किंवा आपल्या सौंदर्याच्या साठी सुद्धा हळद अत्यंत अशी महत्त्वाची ठरते. रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतेच हळद. तिसरा पदार्थ आहे लसूण. लसूण आपल्याला शरीरासाठी अत्यंत असा फायदेशीर आहे. याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात आणि अँटीमायक्रोबियल जे काही गुणधर्म असतात याच्यामुळे आपलं पोट नीट ठेवण्यासाठी मदत होत असते. यासोबतच आपले हृदय असेल किंवा हृदयासंबंधित ज्या काही रक्तवाहिन्या असतील त्यांचं आरोग्य नीट ठेवण्यासाठी लसूण अत्यंत असा फायदेशीर आहे. आपण आपल्या रोजच्या भाज्यांमध्ये लसणाचा वापर करत असतो तरीसुद्धा आपण याचं कच्चा सेवन केलं तर याचे आपल्याला चांगले फायदे मिळतात. यासाठी सकाळी सकाळी रिकाम्या पोटी आपल्याला लसणाचे दोन तीन पाकळ्या खायच्या. ते असं केल्याने आपल्या ज्या पोटाच्या काही तक्रारी असतील त्या दूर करण्यासाठी मदत होते. त्याचशिवाय हृदय आणि हृदयासंबंधित ज्या काही रक्तवाहिन्या असतील यांचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा लसूण अत्यंत असा फायदेशीर आहे. जर कच्चा लसूण खाणं जर होत नसेल तर यासाठी आपण हा लसूण आहे तो पाण्यामध्ये टाकून हे पाणी उकळून पिलं तरीसुद्धा आपल्याला याचे चांगले फायदे मिळू शकतात.
चौथा पदार्थ आहे बडीशेप. बडीशेप ज्यांना भूक लागत नाही किंवा खाण्याची इच्छा होत नाही त्यांच्यासाठी बडीशेप अत्यंत अशी महत्त्वाची आहे. बडीशेप खाल्ली की बडीशेप आपली भूक वाढवण्यासाठी मदत करते आणि यामुळेच आपल्याला जेवणाची सुद्धा इच्छा होते. तसेच याच्यातील जे फायबर असतं ते आपले अन्न पचवण्यासाठी मदत करत असतं. यामुळे आपण जेवण झाल्यावरच बडीशेप खातो आणि यामुळे आपलं अन्न पचण्यासाठी मदत होत असते आणि एकूणच आपल्या पोटाच्या तक्रारी आहेत त्या दूर करण्यासाठी बडीशेप अत्यंत असा महत्त्वाचा रोल बजावत असते. यामुळे बडीशेपसुद्धा आपल्या आहारामध्ये असलीच पाहिजे. तर हे काही चार पदार्थ आपल्या रोजच्या आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये असतात आणि हे वापर याचा वापर करून आपण आपल्या ज्या पो ज्या काही पोटाच्या तक्रारी असतील त्या दूर करू शकतो. तर ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या स्वयंपाकघरातील खजिना या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नंतर अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.